मला वाटलं ध्यान नाही काय.
नमस्कार मित्रांनो, आपण बसलोय आंब्याच्या झाडाखाली. ही आमची मावशी आई मरावी, पण मावशी पुरावी, आपला उरावी उरावी, आमची मावशी उरावी. तर बघा आमच्या आंब्याला किती आंबे लागलेत बघा. मावशीला फोन करून पाठवून बोलून घेतलंय बघा. म्हणलं मावशे तू तरी कवा आंबा खायचे आता की पुढच्या वर्षी गेले हो, म्हणजे कुठं जाणार नाही कुठं, पण एक समजा माघारी तिच्या गावाला गेले पुन्हा आपल्या आंबा खायला कशाला येणार आहे. म्हणून मावशीला विमान पाठवून आपलं काय एस टी पाठवून नाही मोटरसायकल पाठवून मावशीला बोलवून घेतलेलं आहे. तर आता मावशी आलेली बघा, रात्री रात राहा. मावशीची नखं वाढली होती भूतावान हितकाली हितकाली. बघा मावशीला म्हणलं मस्त तुझी नखं काढतो, तुला मस्त आंघोळ घालतो. तिचं पोरगा तिला सांभाळीत नाही बघा. मेन मुद्दा म्हणजे अशी गोष्ट झालेली. त्यामुळे मावशी मला मावशीच लई माहिती बघा. हाय जरा थोडी येडी नाही वयाच्या मानाने तुमचं काय माझं काय सगळ्याचं सारखंच आहे का नाही मावशी? हे असं म्हणायचं हा. ऊन आहे बघा, लय ऊन पडलंय आमच्याकडून, लय पाऊस आणि लय वारं राव काल मरणाचं. कशाचं आंबा पडलं पोत बरं की आंब्याचं.